नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Prita's Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत पारंपरिक पद्धतीने लाल भोपळ्याचे घारगेची रेसिपी. तर रेसिपी पूर्णपणे बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि चला तर आता आपण रेसिपीकडे वळूया. आणि रेसिपी साहित्य बघूया.
तर मंडळी, इथे मी घारगे करण्यासाठी भोपळा किसून घेतलेला आहे आणि त्यात गूळ ॲड केलेला आहे. तर जेवढा आपण भोपळा किसून घेतो त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि तो गूळ वितळून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, नकळत मीठ टाकायचं आहे, जास्त मीठ टाकायचं नाही. आणि याच्यामध्ये सुंठ पावडर मी अगोदरच टाकून घेतली होती, तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झालेला आहे, पण तुम्ही सुंठ पावडर सुंठ पावडर टाकून घ्या आणि गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर आपल्याला भोपळा जास्त शिजवून घ्यायचा नाही, फक्त गूळच वितळून द्यायचा आहे त्याच्यामध्ये. तर इथे आता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि तुम्हाला दिसत आहे. तर आता इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये वेलची बडीशेप भाजून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर ॲड केलेली आहे, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होईल. आणि आता ते त्याची पावडर करून घेतलेली आहे, ती आपल्याला त्या मिश्रणामध्ये ॲड करायची आहे आणि ते सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि आता हे मिश्रण सगळे एकजीव झाल्यानंतर आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी इथे ते एका पसरट भांड्यामध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. गव्हाचं पीठ आपण जास्त ॲड करायचं नाही, जर जास्त गव्हाचं पीठ ॲड केलं तर जे घारगे आहेत ते एकदम असे कठीण होतात, कारण त्याच्यामध्ये आपण गूळ ॲड केलेला आहे. तर इथे मी आता गव्हाचे पीठ चाळून घेत आहे आणि त्याच्यामध्ये परत आणि थोडंसं मीठ टाकत आहे. मीठ जास्त टाकायचं नाही, कारण आपला हा पदार्थ गोड आहे, पण गोड पदार्थाला पदार्थाला देखील चव येण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं जातं. तर आता इथं पूर्णपणे असा गोळा करून घेतलेला आहे. गोळा सैलसरच करून घ्यायचा आहे आणि तो आता मी एका स पातेल्यामध्ये काढून ठेवलेला आहे आणि त्याला अर्धा तास ठेवायचा आहे.
अर्धा तास आपले घारगे ठेवून झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ते प काढून घे पीठ घ्यायचं आहे आणि ते असे एका प्लास्टिकच्या कागदावर थापून घ्यायचे आहेत. आणि ते मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं, अगोदरच ठेवलं होतं. तर आता ते घारगे आपण त्याच्यामध्ये सोडून घेऊया आणि व्यवस्थित असे ते तळून घ्यायचे आहेत. गा पीठ सैलसर असल्यामुळे घारगे व्यवस्थित फु फुलतात आणि मऊ होतात, त्यामुळे पीठ सैलसरच मळायचं आहे. त्याच्यामध्ये जर जास्त गव्हाचं पीठ ॲड केलं तर ते कठीण होतात. तर इथे बघा पुरी कशी अशी एकदम छान फुललेले आहे. आणि आता मी बाकीचे घारगे करून घेतलेले आहेत. तर आता तुम्हाला घारगेची रेसिपी क कशी वाटली ती मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता आपले घारगे तयार झालेले आहेत.